नमस्कार, Sarika's Kitchen and vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत भाकरी सेंटरमध्ये भाकरी कशी तयार होते. इथे समोर तुम्हाला हा SB mart दिसत असेल. हा मोपाड्यामध्ये आहे, रसायनी मोपाड्यामध्ये. याच्या समोरच हा भाकरी सेंटर आहे. हा माझ्या बहिणीचा भाकरी सेंटर आहे. याच्यामध्ये भाकरी कशी तयार होते ती आज आपण बघणार आहोत. आज आपण 200 ते 250 भाकरी एका टायमाला कशा तयार होतात त्या बघणार आहोत. याच्या अगोदरसुद्धा आपल्या चॅनलवर या भाकरी सेंटरचा फुल व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तो सुद्धा छान असा व्हायरल झालेला आहे. तो सुद्धा तुम्ही नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा. इथे सर्व भाकरी तयार करून ठेवलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, छान अशा तांदळाच्या भाकरी तयार आहेत. या भाकरी तुम्हाला 15 रुपयाला एक भाकर मिळेल. हे पीठ मलायची मशीन आहे. याच्यामध्ये एका वेळेस तुम्ही 10 ते 12 किलो पीठ मळू शकता, तांदळाचं पीठ. आणि ही जी मशीन आहे ही हँड प्रेस मशीन आहे. याच्याने भाकरी बनवता येते. आणि ह्या आहेत ह्या शेगड्या, याच्यावर आपण भाकरी भाजणार आहोत. आता आपण बघणार आहोत की भाकरी कशी तयार होते. त्यासाठी सर्वात अगोदर एका टोपामध्ये पाणी ठेवायचं आहे पीठ उकडण्यासाठी. इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अंदाजानुसार तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. या तांदळाच्या भाकरीसाठी पटणी या तांदळाचा वापर केलेला आहे. पटणीचे तांदूळ दळून घेतलेले आहेत. याच्याने भाकरी पांढरी शुभ्र आणि एकदम खायला चवीला सुद्धा खूप छान लागते. इथे पाण्याला उकळी आलेली आहे. याच्यामध्ये आपण पीठ घालून छान असं उकडून घेणार आहोत.
पीठ उकडताना पाण्यामध्ये थोडं थोडं पीठ घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कुठेही गाठी नाही राहिल्या पाहिजेत. त्याच्यानंतर हे पीठ चांगलं असं उकडून घ्यायचं आहे. जसं पीठ उकडाल तशी भाकरी चांगली होते. पूर्ण पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. या एवढ्या पिठामध्ये 80 ते 100 भाकरी सहज तयार होतात. आता या पिठावर आपण झाकण ठेवून देऊ आणि 10 ते 15 मिनिटे चांगली वाफ देऊ, कारण पीठ हे आतून चांगलं शिजतं, त्याच्यामुळे झाकण देऊन ठेवणार आहोत. हे पीठ आपण मशीनमध्ये मळून काढणार आहोत, हाताने मळणार आहोत. या मशीनमध्ये पीठ टाकल्याच्या नंतर छान असं पीठ मळून निघतंय. आता हे पीठ आपण त्याच्यामध्ये ओतून घेऊ. मशीनमधून पीठ तयार झाल्याच्या नंतर या प्रकारे गोळे करून घ्यायचे भाकरीच्या साईजनुसार. आता आपण हा गोळा मशीनमध्ये प्रेस करून घेणार आहोत. त्याच्या खाली 2 हे पेपर ठेवायला लागतात, त्याच्यानंतर भाकरी प्रेस होते. मशीनमधून पीठ मळून आता तयार झालेलं आहे. आता हे पीठ आपण बाहेर काढून घेऊ. बघू शकता तुम्ही, छान असं पीठ मळलं जातं, कुठेही हाताचा वापर करायला लागत नाही. हे पीठ मळाची जी मशीन आहे याच्यामध्ये तुम्हाला 3 साईज मिळून जातील. एक जी असते ती 5 किलो, दुसरी 10 किलो आणि तिसरी असते ती 15 किलो. भाकरी तुम्ही बघू शकता, भाकरी एकदम अशी चंद्रासारखी गोल गरगरीत झालेली आहे. साईज पण बघू शकता तुम्ही. आता या भाकरी आपण तव्यावर भाजून घेणार आहोत. भाकरी आता आपण तव्यामध्ये टाकणार आहोत. तव्यामध्ये टाकताना सुद्धा भाकरी अलगद उचलून तव्यामध्ये घालायचे.
त्याच्यानंतर गॅस ही फुल ठेवायची आहे. त्याच्यानंतर एका बाजूने भाकरी छान अशी शिजून द्यायची आहे आणि त्याच्यानंतर भाकरी पलटी करायची आहे. इकडे दुसऱ्या भाकरीसुद्धा आपण तयार करून घेणार आहोत. तुम्हालासुद्धा ही मशीन ऑर्डर करायची असेल तर इथे मी कॉन्टॅक्ट नंबर देत आहे, तिथे तुम्ही कॉल करून तुम्हालासुद्धा ही मशीन मागवू शकता. हे शॉप आहे पनवेल करंजाडे येथे. इथे तुम्हाला सर्व प्रकारच्या भाकरीच्या मशीन, शेगडी, पीठ मळायची मशीन सर्व प्रकारच्या मिळून जातील. इथे तुम्ही भाकरी बघू शकता. भाकरी एकदम अशा टम्म फुगलेल्या आहेत, छान अशा गोल गरगरीत. तांदळाच्या भाकरी बऱ्याच जणांना खायला आवडतात, पण बऱ्याच जणांना बनवता येत नाही. त्यांच्यासाठी खास या भाकरी तयार करून इथे मिळतील. ही भाकरी तुम्हाला 15 रुपयाला एक मिळेल. इथे ज्वारीची भाकरीसुद्धा मिळेल, ज्वारी, बाजरी, नाचणी. ज्वारीची भाकरी ही 20 रुपयाला, तर बाजरीची भाकरीसुद्धा 20 रुपयाला आहे आणि चपाती ही 10 रुपयाला मिळेल. भाकरी छान अशा तयार झालेल्या आहेत आपल्या. तुम्हालासुद्धा भाकरी हव्या असतील तर इथे मी कॉन्टॅक्ट नंबर देत आहे, नक्की इथे जाऊन भाकरी घ्या. जर तुम्ही इथे जवळपास कुठे मोपाड्यामध्ये राहत असाल तर. ही तांदळाची भाकरी खायला अतिशय रुचकर अशी लागते. गोल गरगरीत अशा टम्म फुगलेल्या तांदळाच्या भाकरी. सध्या घर बसल्या बऱ्याच महिला भाकरी व्यवसाय सुरू करत आहेत. त्यांच्यासाठी ह्या मशनी ऑर्डर करायच्या असतील तर मी इथे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देत आहे. तुम्ही यूट्यूबवर किंवा इंस्टाग्रामवर सुद्धा सर्च करून बघू शकता. Bhoir मशिनरी हे तुम्हाला सर्व प्रकारच्या मशनी अवेलेबल करून देतील. इथे जाऊन तुम्ही या मशनी घेऊन तुमचा छोटासा का होईना पण व्यवसाय सुरू करू शकता. माझ्या बहिणीने सुद्धा छान असा छोटासा हा व्यवसाय सुरू केलेला आहे. याच्यामध्ये सुद्धा तिला छान असा रिस्पॉन्स आलेला आहे. बऱ्याच अशा ऑर्डर येतात आणि छान अशा भाकरीसुद्धा तिच्या संपतात. आपल्या अगोदरच्या भाकरी सेंटरच्या व्हिडिओला छान असा सपोर्ट केलेला आहे तुम्ही. या व्हिडिओला सुद्धा छान असा सपोर्ट करा. ही व्हिडिओ आवडली तर या व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हाईपचं जे बटन आहे ते सुद्धा क्लिक करा आणि त्याच्याने बऱ्याच जणांपर्यंत ही व्हिडिओ पोचू शकते, त्यामुळे नक्की ते बटन प्रेस करा. आता आपल्या सर्व भाकरी तयार झालेल्या आहेत. 250 भाकरी इथे आम्ही तयार केलेल्या आहेत.
या भाकरींची ऑर्डर आहे 250 भाकरींची. या सर्व आता पॅक करून आपण त्यांना भाकरी देणार आहोत. इथे सर्व भाकरी थंड करण्यासाठी ठेवलेल्या आहेत. भाकरी झाल्याच्या नंतर खाली पसरवून ठेवायला लागतात. त्याच्यानंतर या भाकरी आपण बटर पेपरमध्ये पॅक करून घेणार आहोत. त्याच्यानंतर पेपरमध्ये पॅक करून, पिशवीमध्ये पॅक करून आपण या भाकरी देणार आहोत. हा व्यवसाय तुम्ही घर बसल्यासुद्धा करू शकता. या व्यवसायामध्ये तुम्हाला फक्त 1 ते 1.5 लाख गुंतवणूक करून हा व्यवसाय तुम्ही सुरू करू शकता. तर नक्की Bhoir मशिनरीमध्ये जाऊन तुम्ही सर्व भांडवल घेऊन तुमचासुद्धा व्यवसाय सुरू करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला एक लाईक, कमेंट, शेअर आणि जे हाईपचं बटन आहे ते सुद्धा प्रेस करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जर तुम्ही नवीन असाल तर.